ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं शिवसेनेनं आपला जाहीरनामा आज प्रसिद्ध केला आहे. पाहूयात.
सर्व प्रभागामध्ये वेंगुर्ला शहरात सुमारे तीन फेऱ्या या प्रत्येक उमेदवाराच्या या ठिकाणी प्रत्यक्ष झालेल्या आहेत आणि या फेऱ्या होत असताना लोकांनी आत्मविश्वासाने सांगितलेलं आहे की जे काम शिवसेना पक्षाच्या माध्यमातून गेल्या चार पाच वर्षामध्ये आणि त्यापूर्वी सुद्धा वेंगुर्ला शहरामध्ये ज्या पद्धतीनं आदरणीय दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून शहराच्या विकासासाठी जो विकास निधी दिलेला आहे आणि प्रत्यक्ष कामं सुद्धा त्या पद्धतीनं झालेली आहेत, त्यामुळे आपल्या सर्व शिवसैनिकांच्या उमेदवाराच्या मागे आपण सर्वजण या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही आजपर्यंत काय केलंय हे लोकांसमोर ठेवलेलं आहे आणि भविष्यामध्ये लोक जे आम्हाला भरभरून या ठिकाणी मतं देणार आहेत आणि मत दिल्यानंतर आम्ही लोकांच्या करता जो विकास सातत्याने सुरू ठेवलेला आहे त्याच्या व्यतिरिक्त लोकभिमुख असं काय काम करणार आहोत ही भूमिका सुद्धा लोकांसमोर मांडावी लागते. कारण आम्हाला खात्री आहे की या भागाचे आमदार दीपकभाई केसरकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही विकासाची गंगा आहे ही याचप्रमाणे भविष्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने सुरू ठेवणार आहोत. म्हणून आमचा नेमका पुढच्या पाच वर्षाचा संकल्प काय आहे, आमचा जाहीरनामा काय आहे, आमच्या नगराध्यक्षाकडून लोकांच्या अपेक्षा काय आहेत, आम्ही त्या कशा पूर्ण करणार आहोत हे थोडक्यात या ठिकाणी आम्ही नागरिकांचा आमचा जाहीरनामा म्हणून आज या ठिकाणी आम्ही हा प्रकाशित करणार आहोत. मी आपल्याला या जाहीरनाम्याच्या माध्यमातून लोकांसमोर प्रत्येक नागरिकाचं या ठिकाणी म्हणणं असतं की फक्त आणि फक्त वेंगुर्ला शहराचा विकास करत असताना रस्ते, पाणी, वीज, गटार हे न पाहता लोकांच्या करिता लोक नगरपालिकेचे आल्यानंतर त्यांचे जे काही छोटे छोटे प्रश्न असतात, त्यांचा घरपत्रक उतारा असेल, त्यांचा दाखला असेल, त्यांच्या परवानगीचे विषय असतील, त्यांच्या दुरुस्तीचे विषय असतील, या विषयामध्ये सुद्धा प्रशासनाला त्या ठिकाणी त्यांचं काम तत्परतेने होण्यासाठी अर्ज केल्यानंतर विहित वेळेमध्ये ह्या गोष्टी होण्यासाठी सुद्धा आमच्या नागरिकांच्या अपेक्षा असतात. कारण या सर्व गोष्टींना आम्ही एक सामान्य नागरिक म्हणून सुद्धा सामोरे गेलेले आहोत. म्हणून आम्ही असं ठरवलंय की दर महिन्याला आम्ही नगराध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी जनता दरबार घेणार आणि या जनता दरबारामध्ये लोकांच्या असणाऱ्या समस्या त्याचं निवारण आम्ही या जनता दरबाराच्या माध्यमातून करणार आहोत. कार्यक्षेत्रामध्ये लोकांना त्या ठिकाणी जागरूक ठेवणं, लोकांच्या आलेल्या तक्रारीवर त्याचं निवारण करणं ही आमची प्रामुख्याने त्या ठिकाणी भूमिका असणार. त्यानंतर नाग नगरामध्ये संपूर्ण नगरीमध्ये या नगरीचा कृती आराखडा करून कोणत्या गोष्टीला आपल्याला या ठिकाणी प्राधान्य देता येईल, जी आरक्षण आहे या आरक्षण विकसित करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून नगर विकास विभागातून या आरक्षणाला योग्य तो न्याय देण्यासाठी जे जे आरक्षण ज्या ज्या करता आरक्षित आहे ते ते आरक्षण विकसित करण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. सुविधा स्वच्छ सुबक वेंगुर्ला घडवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत, प्रयत्न करतच आहोत, पण भविष्यामध्ये हे कंटिन्यू ठेवणार आहोत. त्याच्यानंतर पर्यटन आणि रोजगार यासाठी शासकीय योजनेअंतर्गत उभारलेले रिसॉर्ट म्हणजे जी वेंगुर्ला नगरपालिकेची स्वतःच्या मालकीची रिसॉर्ट आहे ती रिसॉर्ट चांगल्या पद्धतीने करून सु त्याच्यामध्ये अतिशय चांगलं दर्जा दर्जाधीन असं म्हणजे लोकांना पर्यटकांना आल्यानंतर त्या ठिकाणी समाधान वाटलं पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था ही आम्ही त्या आमच्या हॉटेल्समध्ये रिसॉर्टमध्ये करणार आहोत, जेणेकरून बाहेरील आलेल्या पर्यटकांना मोठ्या प्रमाणामध्ये वेंगुर्ला शहरामध्ये वास्तव्य करता येईल. कारण आमची दोनही जी हॉटेल्स आहेत ती अतिशय मोक्याच्या ठिकाणी आहेत, त्याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ती विकसित करणार आणि स्थानिक आमच्या युवकांना ती चालवण्याला देणार. म्हणजे दोन्ही गोष्टी घडल्या, चांगल्या पद्धतीचा क्लास राहिला आणि आमच्या युवकांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला, याच्यामध्ये आम्ही भर देणार आहोत. त्यानंतर वेंगुर्ला बंदर रोड समुद्र किनारा जो आहे त्या दिशेने मी आमच्या त्या दिवशीच्या पत्रकामध्ये सुद्धा, पुस्तकामध्ये सुद्धा वर्णन केलेलं आहे. परंतु भविष्यात नऊ मीटर एवढा सेंटरपासूनचा जो भाग आहे समुद्राच्या दिशेने तो ब्रिज करून स्थानिक जे आमचे मच्छीमार बांधव आहेत, मच्छीमार युवक आहेत, त्या त्यांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, याच्याकरिता त्या ठिकाणी स्टॉल्स उभारून ते आम्ही स्टॉल्स त्यांना चालवायला देणार आहोत. हा आमचा याच्यामागचा उद्देश असणार आहे. त्यानंतर स्वच्छतेच्या बाबतीमध्ये वेंगुर्ला शहर सातत्याने पुढे आहे. गेले अनेक वर्ष जे काम आमच्या वेंगुर्ले नगरपालिकेच्या स्वच्छता कामगारांनी केलेलं आहे, हे कामगार अहोरात्र मेहनत करतात, या ठिकाणी कचरा उचलण्याचं काम करतात, त्यांच्याकरता सुद्धा स्पेशल असं काही राज्य सरकारच्या माध्यमातून करता येईल का याची सुद्धा दखल आमचे नगराध्यक्ष आणि आमची सर्व नगरसेवकांची टीम घेणार आहे. आणि त्याच्यातून त्यांच्यामुळेच वेंगुर्ला शहराचं नाव आज राज्यामध्ये, देशामध्ये, जगामध्ये गेलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये भर ह्या आरोग्य आणि स्वच्छतेवर देणार आहोत. याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट सांगायची आहे मला की वेंगुर्ला नगरपालिकेचे आरक्षण जे आहे त्याच्यामध्ये वेंगुर्ला कॅम्प येथे त्या ठिकाणी हॉस्पिटल करता ट्रामा सेंटर होण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा कायमस्वरूपी, कारण आज आपण जर पाहिलं तर प्रत्येकाला डायलिसिसची आवश्यकता असते, बऱ्याच जणांना डायबिटीज असल्यामुळे बाहेर जावं लागतं. मग ह्याच्यामध्ये आपण काहीतरी करू शकतो का? अनेक लोकांना त्या ठिकाणी या गोष्टीची आवश्यकता आहे, म्हणून स्वतःच नगरपालिकेच्या मालकीचं आरक्षण आहे त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही शिंदे साहेबांना सांगून स्वतंत्र असा निधी घेऊन एक डायलिसिस सेंटर त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत, जेणेकरून लोकांना याच ठिकाणी हे सर्व उपचार जास्तीत जास्त कमी खर्चामध्ये, नाममात्र खर्चामध्ये कसे दिले जाऊ शकतील याचा सुद्धा आम्ही अभ्यास करून त्याप्रमाणे ते सेंटर पुढच्या पाच वर्षामध्ये उभं करणार आहोत. फक्त विचार करणार नाही तर ते आम्ही लोकांच्या करता शंभर टक्के करणार आहोत.